पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पंचवीस ऑगस्ट रोजी राज्यस्तरीय लखपती दीदी या ऐतिहासिक महिला मेळाव्याचे आयोजन जळगाव विमानतळाच्या समोरच्या प्रांगणात करण्यात आले असून या नियोजनासाठी आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनात केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन याप्रसंगी करण्यात आले होते. यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामीण विकास यंत्रणा या विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंचवीस ऑगस्ट रोजी रविवारी जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून या नियोजनासाठी आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
घेतलेली नेमकी काय बैठक पार पडली?
आज आपले ना नाशिकचे कमिशनर साहेब प्रवीण गेडाम साहेब, कलेक्टर साहेब, सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये जो पी एम साहेबांचा दौरा आहे पंचवीस तारखेला, त्या नियोजनच्या संदर्भात आज बैठक इथे घेण्यात आलेली आहे.
मोदी मोदीजी जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे. माझी लखपती दीदी या योजनेचा शुभारंभ होणार आहे. जय्यत तयारी करण्यात येते, काय सांगा?
नाही नाही आपण बघितलं असेल की लखपती दिदी म्हणजे ज्या बचत गटाच्या महिला आहेत त्यांना जवळपास एक ते दीड लाख पर्यंत महिला इथे सगळ्या उपस्थित राहणार आहे. देशभरातनं ज्या लखपती दिदी चांगलं काम केलेलं आहे त्यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे, त्यांचा मान सन्मान होणार आहे आणि त्या अनुषंगाने इथे आज त्याच संदर्भात कसं नियोजन राहील, कारण सगळं प्रोटोकॉल फॉलो करून व्यवस्थितपणे कुठेही काही अडचण यायला नको, जे येणाऱ्या महिला आहेत सगळ्या संपूर्ण जिल्हाभरातनं त्यांना कुठे अडचण यायला नको म्हणून आज कमिशनर साहेब आणि माझ्या उपस्थितीमध्ये सगळं व्यवस्थितपणे नियोजन आहे की नाही, कारण की खूप छोटे छोटे विषय असतात आणि व्यवस्थितपणे त्याचं मॅनेजमेंट झालं पाहिजे, ह्या संदर्भात आज चर्चा केली.